मनोरमा खेडकरला जामीन मिळणार की कोठडी सुनावली जाणार? मनोरमाच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. शेतकऱ्याला धमकावणं मनोरमाच्या अंगलट आलेलं आहे. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला आता जामीन मिळणार की कोठडी हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज या प्रकरणावर सुनावणी घेतली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, पूजा खेडकर सोबत आता तिची आई देखील समोर आलेली आहे. मनोरमा खेडकर हिने शेतकऱ्याला धमकावलं होतं, त्या प्रकरणी तिच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या संदर्भातली सुनावणी आज आहे. नेमकं काय होणार आहे, जामीन मिळणार की कोठडी सुनावली जाणार हा प्रश्न उपस्थित होतोय. अधिकची माहिती.
नक्कीच पूजा खेडकरची आई जी आहे मनोरमा खेडकर हिने शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत जीवे मारल्याप्रकरणी तिच्यावर 1 वर्षानंतर खरं तर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर तिला महाडमधून अटक करण्यात आलं होतं. पोलिसांनी तिला न्यायालयात हजर केलं होतं. तिची चौकशी पूर्ण झालेली आहे. तिला न्यायालयाने 2 वेळा पोलीस कोठडी दिली होती आणि त्यानंतर तिची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाली होती.
जी.
तिच्याबरोबर पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकर यांच्यावर देखील हाच गुन्हा दाखल होता, परंतु दिलीप खेडकर याला न्यायालयाने 30,000च्या जातमुचलक्यावर अटी शर्तींवर जामीन मंजूर केलेला आहे. तर न्यायालयीन कोठडीत असलेल्या मनोरमा खेडकर यांनी देखील न्यायालयात जामिनासाठी अर्ज केलेला आहे. या जामीन अर्जावर जो आहे तो आज सुनावणी होणार आहे. पाहावं लागेल न्यायालय आज त्यांना जामीन देते का. खरं तर त्यांना न्यायालयीन कोठडीत असल्यामुळे आज जामीन मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, पण पाहावं लागेल काय आज न्यायालय निर्णय घेते ते.
अगदीच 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 या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.